नमस्कार, महाज्योती टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी दहावीनंतर अकरावीमध्ये सायन्ससाठी प्रवेश घेतलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना महाज्योती मोफत टॅबसाठी अर्ज करायचा आहे, ज्याने अर्ज केलेला आहे परंतु अकरावी प्रवेश प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही आहे, कॉलेज मिळणं बाकी आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती पाहू शकता की परिपत्रक यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आलं आहे. महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी अंतिम मुदत वीस तारखेपर्यंत देण्यात आली आहे, परंतु अजून कॅप प्रोसेसचं नवीन जे अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे तर याचं अजून कॉलेज अलोकेट झालेलं नाही. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना बोनाफाईड सर्टिफिकेट असेल किंवा अकरावी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतल्याची पावती मिळत नाही. त्यामुळे अशा सर्व विद्यार्थ्यांना एकच विनंती, तर डॉक्युमेंट जर नसतील तर फॉर्म भरू नका, प्रतीक्षा करा. जी मुदत देण्यात आली आहे वीस तारखेपर्यंत ही मुदत वाढेलच, कारण का अकरावी प्रवेश प्रक्रिया आता पुढे गेलेली आहे. डेट्स आहेत त्या वीस तारखेनंतर तुम्हाला कॉलेज मिळणार आहे, त्यामुळे याचा विचार होईल आणि पुन्हा नव्याने ही जी मुदतवाढ होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमच्याकडे जर परिपूर्ण डॉक्युमेंट असतील तरच तुम्हाला अर्ज करायचा आहे. लक्षात घ्या की याच्यामध्ये अकरावीचं बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा विज्ञान शाखेचा उल्लेख असल्याची पावती जरी असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट सर्व अपलोड करायचे आहेत. जर कागदपत्रे पूर्ण नसतील तर संपूर्ण कागदपत्रांनिशी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, अन्यथा फॉर्म तुमचा रिजेक्ट होईल. तर अशा प्रकारे मुदतवाढ होईल एवढे कन्फर्म आहे, कारण का अकरावीची जी ॲडमिशन प्रोसेस आहे तर याकरता उशीर होणार आहे. नवं वेळापत्रक आल्यामुळे ही मुदतवाढ होण्याची शक्यता आहे. या संदर्भात परिपूर्ण माहिती मिळताच संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल, त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.